Welcome back to my channel. जसं तुम्ही परवा कमेंटमध्ये सांगितलं होतं साडी आणि ब्लाऊजचं कलेक्शन दाखवा, तर आज आम्ही दाखवणार आहे मोजक्या साड्यांचं कलेक्शन दाखवणार आहे.
दाखवणार आहे.
कशा दाखवणार आहे ते सांगते हे बघा.
हा, आमच्या लग्नाच्या साड्याचं कलेक्शन दाखवणार आहे. म्हणजे थोड्या साड्यात पण ते आणि बाकीच्या साड्यांचं जे कलेक्शन आहे ते पार्टमध्ये आम्ही
अपलोड करणार आहे तुम्हाला.
अपलोड करणार आहे.
हां, म्हणजे लग्नाच्या वेगळा, परत पैठणींचं वेगळं कलेक्शन, काठपदरच्या साड्यांचं वेगळं कलेक्शन, नऊवारीचं वेगळं, असं पार्ट पार्टमध्ये तुम्हाला सगळे आपले कलेक्शन पाहायला भेटेल.
हा, बरोबर. हां, पाहायला भेटतील.
हां
त्यातला पहिला पार्ट म्हणजे आमच्या लग्नाचं साड्यांचं कलेक्शन.
हां, सुरुवात तिथूनच झाली ना मंगल कार्याची.
<laughs> बरोबर. हां,
त्याच्यामुळे पहिल्या सुरुवातीला त्याच साड्या दाखवणार आहे आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला सगळे पार्ट पाहायला भेटतील, पण हळूहळू भेटतील बरं का.
भेटतील. हां, बरोबर.
हां, तर दाखवतो आता तुम्हाला आमचं लग्नाचं कलेक्शन कसं होतं ते. चला दाखवूया.
पण धुतलं तर निघायचं नाही.
कुठली ही म्हणते नाही निघत नाही तसं ते कलेक्शन दाखवताना सगळ्यात अगोदर आम्ही तुम्हाला आमचा शालू दाखवतो आणि मग बाकीच्या साड्या दाखवतो. कुठली ही तुझी का माझी? तुझीच आहे. शालू थोडा कलर चेंज आहे नॉर्मल.
शेड घेतला, शेड
हे असे दोन शालू आहेत आमचे दोघींचे. कलर सेमच आहे, फक्त थोडासा डिझाईनमध्ये फरक आहे.
फरक आहे.
हा काटात आणि हे म्हणजे माझा थोडा ह्याच्यात ऑरेंज शेड आहे आणि त्याचा थोडा गोल्डन टाईपमध्ये येतोय है ना. वर्क पण बघू शकताय तुम्ही, थोडंसं चेंज आहे पण खूप जड आहे.
जड आहे पण खूप साडी. हात वगैरे किती जड
<laughs> लग्नाच्या वेळी तर तब्येत अशी त्यात शालू घातला तर असं वाटत होतं.
आणि साडी एवढं जड. मग काय, हलकी फुलकी पाहिजे, जड खूप.
है का, हलके फुलके पाहिजे. हा मग काय, मला वाटतं त्यावेळी शालू घेताना 14,000 रुपयाला घेतले होते. आमच्या लग्नाला आता झाले 8 वर्ष.
हा, 8 वर्षापूर्वी.
8 वर्षापूर्वी हा पुण्याहून घेतले होते.
हा,
सगळ्या साड्या लग्नाच्या तिथूनच घेतल्या होत्या पुण्यावरूनच. थोडा
आणि त्याच्यानंतर फक्त एकदा घातलाय शालू आणि त्याच्यानंतर.
नाही नाही तसं मी घातलाय, तू घातला नाहीये.
हा, मी एकदाच घातलाय.
हा, आपण सोनाच्या लग्नात एकदा घातला होता दोघींनी आणि परत मी इथं लग्नात घातला होता.
हा हा
महालक्ष्मीला एकदा नेसवला होता. म्हणजे तसं म्हणलं तर मोजून 4 वेळा ह्याची घडी मोडली असेल आपल्या सकट.
हा
तुझी कमीच मोडली.
हा
थोडासा ओपन करते नॉर्मल. मग एक एक दाखवते तुम्ही. हा ह्याचा पदर आहे बघा असा, खूप छान वर्क आहे पण ह्याचं. पण त्यावेळेस पण लय आवडला होता शालू. <laughs> कलर आवडतो, वांगी कलर आहे ह्याचा आहे ना.
हा.
कसा वाटतोय? <laughs> खूप साऱ्या आठवणी आहेत ह्याच्यासोबत, त्यामुळे लय जपून ठेवलाय. तुम्ही पण ठेवला असतील लग्नाच्या गोष्टी, आहे की नाही? <laughs> साडी आणि तिकडं लय पलटत नाही. आणि हा ह्या साडीचा पदर आहे, थोडा अगदी थोडासा चेंज आहे, जास्त नाही आहे. हा कलर थोडा.
कलर मध्ये चेंज आहे फक्त आणि थोडी डिझाईन वेगळी.
काय करता येईल ह्याचा लेंगा करता येईल का आपल्याला परत?
आता काय करता येणार? एवढा जड घालणार आहे का लेहंगा तरी करून? त्यावेळेस लेहंगा घ्यायचा होता लग्नाच्या वेळेस, पण हे म्हणाले गावाकडे म्हटलं आता कसं जास्त फॅशन आहे, पहिले त्यावेळेस जरा नव्हती ना, कमी होती जरा त्यावेळेस. तरी म्हटले गावाकडे लग्न आपलं आणि गावाकडे तशी लोकांची मेंटॅलिटी नसती ना त्यावेळेस, नाही का?
हा
गावाकडे म्हटलं लग्न म्हटलं की शालू, तसा आमचा हा शालू
हा. आणि असं म्हणलं जातं शालू फक्त आयुष्यात एकदा लग्नातच घातला जातो, म्हणून शालू घेतला जातो.
घातला जातो. हो, परत काय आपण हौसेने घेऊन घालत नाही ना शालू.
शालू हा
लेहंगा काय आता इथून पुढे किती पण घालेल.
घाल
लय मस्त दिसतंय अगं. घालूया काय एके दिवशी खरंच?
घालू
हे बघा, मस्त आहे. आता फोल्डिंग परत कर, आता दाखवायचं आहे ना, नाही तर त्या दसऱ्यातल्या साड्यांसारखं व्हायचं. रोज घालायच्या घालायच्या घालायच्या, 9 दिवस संपले, परत एक दिवशी सगळ्या घड्या घालून ठेवायच्या. आणि इथं बघू शकताय दोघींनी आम्ही शालू घातलेले, बा कसं दिसतंय एंगेजमेंटची साडी.
आता आपल्या एंगेजमेंट
आणि ह्या आहेत आमच्या एंगेजमेंटच्या साड्या.
हा
इथं बघू शकता, ही आमच्या एंगेजमेंटची साडी दोघींची. ह्यात पण तसाच आहे, कलर पूर्ण सेम आहे, फक्त काटामध्ये फरक आहे इथं, डिझाईनमध्ये थोडासा.
डिझाईन मध्ये थोडं चेंज.
हा, ह्याचे थोडेसे काठ लहान आहेत आणि ह्याचे मोठे आहेत. ह्याच्यावरती मोर जास्त आहेत, ह्याच्यावरती छोटे छोटे आहेत, कोयऱ्या जास्त आहेत.
कोयरे कोयरे हा ह्याच्यामुळे त्याच्या कोयरे.
हा, मग ही हा म्हणजे ग्रीन कलरचीच घ्यायची होती साडी, पण म्हटलं नॉर्मली एंगेजमेंटला सगळ्यांची ग्रीनच असते ना, म्हणून आम्ही ठरवलं, म्हटलं फक्त पदर ग्रीन झाला तर बाद झालं म्हणून.
बाद झालं. हा
हा, आणि त्यावेळेस ही साडी नवीन निघाली होती, आपण घेतली त्यावेळेस.
घेतले होते.
हा, फॅशन नवीन होती त्यावेळेस,
सिल्क मधली साडी, प्युअर सिल्क.
Pure silk. आणि मला वाटतं ही साडी 4500 रुपयाला घेतली होती त्यावेळेस. आता कदाचित तेवढ्यात भेटत पण असेल किंवा कमी पण असेल किंवा जास्त पण असेल, परत काय अशी घेतली नाहीये, त्यामुळे काय रेट माहीत नाही ह्याचा आत्ताचा.
असेल. बरोबर. काट काट
मोर आहे ह्याच्यावरती, थांब थांब, असं असं घ्यायचा. हे बघा, ह्याचा पदर असा आहे, खूप मस्त आहे मोर.
मोर.
<laughs> आणि ह्याचा पण तसाच आहे, थोडासा फक्त चेंज आहे नॉर्मल. हा, मोरच आहे पण डिझाईन मध्ये फरक आहे.
ह्याच्यात जास्त भरले. हा
हा, फरक आहे डिझाईन मध्ये.
त्याच्यावर मोर.
हो का, कशी काय? बरं बरं, ह्याच्यावरचा ब्लाऊज कुठे गेला ना? हा, हा होता एंगेजमेंटच्या साडीवरचा ब्लाऊज,
हा, आणि माझा पुण्यामध्ये.
तिचा पुण्यामध्ये. हा म्हणजे त्यावेळेस पण शिवताना म्हणजे शिवलं होतं व्यवस्थित, आता काही येत नाही, आता मोठं झालोय आम्ही.
हा, म्हणूनच आणला नव्हता इकडे, आता यूज करायला नाही येत.
हा बॅक हा असा होता बॅक साईडनी आणि फ्रंटनं पूर्ण पॅक.
हम्म.
इकडे चेन केली होती वन साईडला ह्यावर, पण आता येत नाही येत.
हम्म.
आता मी बरेचसे साडीवरचे ब्लाऊज आहेत फिटिंग करून असताना घालते. <laughs> त्यावेळी मी लई छोटी होती ना, 44 किलो वजन होतं त्यावेळेस माझं.
हा, मग काय. हा ना, हा, आणि आता थोडे मोठे झाले मग माझे ती पण, म्हणजे मी एवढी पण छोटी नव्हती.
हा छोटी नव्हते. हा तसं ह्या साडीवरचे फोटोज आम्ही लावतो, तुम्हाला पाहायला भेटतीलच.
हम्म. भेटतीलच. हा, साडी
बघ पण लईच भारी दिसते बघ, है ना. हा
मला ही आपलं आपलं चांगलं नाही दिसत, मला तुझीवाली चांगली दिसते.
मला तुझी जास्त छान दिसते. हा इथं डिझाईन मध्ये इथं फक्त इथं बघू शकता, इथं सिल्वर आहे हिच्या डिझाईन मधून मधून जे मोर आहेत ना ते सिल्वर आहेत आणि बाकी हे आहेत.
हम्म.
आणि हे तर तसं माझ्या साडीमध्ये नाही आहे, सगळे एकसारखे आहे, पूर्ण पूर्ण एकसारखे नाही, थोडा थोडासा.
हम्म. हा, असं आहे.
आणि इथं मध्ये पण बघा, इथं ह्याला काय म्हणतात, बुट्ट्या म्हणतात ना, हा ह्याला बुट्ट्या आहेत आणि ह्याच्या साडीवरती मोर आहेत, मोर आहेत आणि कोयऱ्या पण आहेत.
हा, ह्याला बुट्टे आहेत, ह्याला कोयरे आहेत. मोर पण आहेत, कोयऱ्या पण आहेत.
हे काय मोर आणि कोयऱ्या दोन्ही पण आहे.
हा. हम्म.
आणि हा आमचा एंगेजमेंटचा फोटो आहे बघा. आणि आत्ता मी हा ब्लाऊज यूज करून अशी साडी यूज करते. <laughs>
आता हळदीची. हा.
ही आहे हळदीची साडी आमची, दोघींची सेमच आहे, पण हिची साडी पुण्यात आहे.
हम्म.
<laughs> काहीच फरक नाही त्याच्यामध्ये.
हा,
तू आता अंगावर घेऊन दाखव. एक मिनिट.
पदर काठ.
आंबा कलर आहे पूर्ण, येल्लो पण नाही, आंबा कलर आहे.
हम्म.
आणि ही साडी 2200 रुपयाला घेतली होती त्यावेळेस, म्हणजे पुण्यातनंच खरेदी केली बरं का. हळदीची साडी, शालू, एंगेजमेंटच्या साड्या आम्ही इथं पंढरपूरमधून घेतल्या होत्या. एंगेजमेंट अगोदर झाली होती, 2-3 महिने अगोदर लग्नाच्या.
हा, 2-3 महिने.
आणि हा या साडीवरचा ब्लाऊज आहे
जो की आता येत नाही असता साडी आता.
जो की आता येत नाही, आज त्यासाठी फिटिंग केला होता, पण आता तुम्हाला दाखवायचं आहे म्हणून मी परत उचलून दाखवलाय नंतर.
हम्म.
ब्लाऊजवरून अंदाज आला असेल मी किती छोटी होती तेव्हा.
आठवणी.
आणि इथं बघू शकताय तुम्ही हळदीच्या साडीवरचे फोटो आहेत. लाईटमध्ये थोडासा चेंज दिसतोय कलर बरं का. आणि बाकी लग्न वार्ताची पण साडी होती, पण आता ती खराब झालेली आहे. लग्नाच्या साडी
म्हणजे त्याचे कलर ऑटोमॅटिकच फेंड झाले.
हा पेंट झाला, ऑटोमॅटिकच कलर तसा उडून गेलाय.
हम्म.
ही ब्लॅक साडी, ह्याचं पण असं स्पेशल रिझन आहे.
हा, संक्रांतीची साडी.
हा, म्हणजे आमचं लग्न ठरल्यानंतर आत्तींना आम्ही एकदा भेटायला आलो होतो ना आपण.
हा
हा, आत्तींची तब्येत ठीक नव्हती आणि लग्नाच्या अगोदर आम्ही त्यांना भेटायला आलतो, तर आम्ही एकत्रच आलो होतो.
हा
आणि आम्ही पहिल्यांदा येणार सासरी लग्नाच्या अगोदर म्हणून आमच्यासाठी साड्या घेतल्या होत्या. म्हणजे आत्तींना अगोदर घेतली ह्यातली सेम, मग तोच कलर आम्हाला आवडला होता म्हणून आम्हाला पण ब्लॅक घेतला. नाही तुम्ही म्हणाल पहिल्यांदा घरी येणार होता आणि ब्लॅक कसं काय घेतलं.
हा, आणि जवळ संक्रांतच होती लय तिथे, म्हणून ब्लॅक कलरची घेतली साडी.
हा, ब्लॅक कलरची घेतली. तिघींकडे पण सेम साडी आमच्या, काहीच फरक नाहीये.
सेमच साडी. हा, माझीवाली पुण्यात आहे आणि ती ताईंची आत्यांची खाली.
हा, आत्तींची खाली कपाटात आहे. मी म्हणलं सेमच आहे ना म्हणून मग दाखवायला आणली नाही.
हम्म.
फेवरेट साडी ब्लॅक मधली पहिला.
हा.
आणि हा ह्या ब्लॅक साडीवरचा ब्लाऊज आहे. एक मिनिट, हा पण बॅक ओपनच आहे. आता हा पण बसत नाही.
<laughs>
तरी जपून ठेवलेत ब्लाऊज. मला पण अगोदर पण अशी आशा होती मला मुलगी वगैरे झाली तर तिला घालता येतील म्हणून, पण आता काय असतं घालते सगळं. हा, तुझं आहे, तुझं आहे. उठून बस, नीट नीट बस.
असतात आता ही मम्माचं सगळं असताच होते, काकीचं पण.
काकीचं मम्माचं कोण घालणार, कोण असताच घालणार.
भारी दिसते, असं वाटतं जुन्या साडीला चांगलं दिसतं, आपण विसरून गेलो
चांगलं दिसत. रोहिणीची बहीण आहे ना सोना, तिच्या एंगेजमेंटला ना, हा तिच्या एंगेजमेंटला आम्ही तिघींनी एकसारख्या साड्या घातल्या होत्या ब्लॅक.
ते आपण घातलेलं. हा
त्याच्यावर परत मला वाटतं मी ह्यांच्या बर्थडेला एकदा घातली असं, परत घातलेली नाही.
हा, मी खूप ऑफिसला मी खूप वेळा घातले कार्यक्रम ऑफिस, प्रोफेशनल दिसते.
हा, प्रोफेशनल. हो हो हो. कशी वाटते तुम्हाला? कुठली साडी जास्त आवडली सांगा बरं का परत. <laughs> लग्नाचं कलेक्शन असल्यामुळे आमच्या पण सगळ्या फेवरेटच आहेत.
हा, आणि तुम्हाला दाखवताना आमच्या आठवणी पण ताज्या झाल्या.
मग काय. आणि जसं की तुम्हाला म्हटलं आता पहिला ब्लाऊज येत नाही, तर हा बघा ब्लॅक साडीवरचा फोटो. तर आता हे लग्नाचं कलेक्शन आमचं संपलं. <laughs> तसं आपल्या 5 साड्या असतात की नाही, मग तुम्हाला 4 दाखवले.
हा
आणि लग्न वर्ताची तुम्हाला जसं म्हटलं तसं ॲटोमॅटिक ठेवून ठेवूनच खराब झाले, त्याचा कलरच गेला होता उडून त्याच्यामुळे.
खरं.
आणि म्हटलं तुम्हाला लग्नाच्या कलेक्शन बरोबर सध्याचं लेटेस्ट थोडंसं कलेक्शन दाखवावं, परत बाकी व्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला भेटेलच.
महाबीबी गुरुजी
आमच्या दोघींच्या सेम सेम साड्या होता, तर आपण ही साडी तुम्ही बघितलीच असेल, करवा चौथला मी
हा
गुंजो गुंजो कुचक कुचक
घातली होती, जी मला रोहिणीने घेतली होती करवा चौथला. <laughs>
हा, आणि त्यातलाच कलर सेम मी दिवाळीला घेतला होता.
कुचक कुचक कुचक
हा, ऑर्गॅनिक आहे बरं का.
जॅक
मग ही जास्त मला पण आवडली आणि तिला आवडली म्हणून तिनं पण सेम तोच कलर घेतला.
अप बाप
हा, त्यातला कलर फक्त चेंज केला.
हे कलर चेंज घेतला, हा सेम तोच पॅटर्न घेतला.
बाप बाप
मी घातलेलीच आहे, त्याच्यामुळे अगोदर तुम्ही ब्लॉग पाहिलेच असतील,
हा.
बाप भाप फम पम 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 पम.
त्याच्यामध्ये आहे. आता ही अजून हिनं घातलेली नाहीये, आता तयार झाली साडी तिची. <laughs> पदर सेमच आहे दोन्ही, काही फरक नाही.
पदराला गोंडे आणि इथं मध्ये मध्ये असं फक्त लाइनिंग मध्ये ना छोट्या छोट्याशा टिकल्या इथं.
बर हां.
हा बारीक एकदम. ठेवा इथं बघू शकताय तुम्ही. मी वन साइड मध्ये घेतली आणि तिनं पिन मध्ये दाखवली तुम्हाला. अजून ती घालायची बरं का, अजून ती घातलेली नाही ती साडी.
एकदा पण नाही घातले नवीन.
परत आम्ही तुम्हाला सेम सेम लुक दाखवूच ह्याच्यावरचे. ह्याच्यावरचे ब्लाऊज तयार झालेले. ही रेड साडीवरचा पण हा रेडच आहे, थोडासा चेंज आहे. आणि हा असा आहे, कॉन्ट्रास्ट आहे थोडासा, मोर पण आहे.
कॉन्ट्रास्ट आहे थोडं, मोरपंखी टाईपमध्ये.
<laughs>
आणि हे ताईने शिवलेला ब्लाऊज दोघींनी, हा दोन्ही सेम सेम शिवलेत आणि तिने शिवले दोन्ही पण.
दोन्ही सेम सेम आहेत आमचे. हा मी शिवला होता, मला लय अर्जंटमध्ये लागायचं होता म्हणून. पण मी ब्लाऊज शिवताना मला तिने सांगितलं होतं ना, तू असा शिव, तू तसा शिव. मला एवढं प्रेशर होतं ब्लाऊज शिवताना, मला असं वाटायचं मी एवढं अपेक्षा केलं मी त्या अपेक्षेवर उतरायला हवं की नाही. <laughs> मी माझा ब्लाऊज स्टिच करत होती, पण मला वाटत मी हिचा ब्लाऊज स्टिच करते. मग हा मी शिवला आणि मग हिला तसाच आवडला होता म्हणून ती म्हणते तसाच शिवायचा सेम.
हा, सेम बॅक ओपनच आहे.
बॅकने पण हा बॅक ओपन आहे सेम. हा असताच आहे. <laughs>
दिसतंय का आता? आता दिसतंय का?
दिसतंय दिसतंय. आणि तिच्या वेळेला सेम असेच आहे ते साडी सारखी. तुला छान आली ती, पण माझे जरा मोठे झाले.
छान आहे. हा हा, थोडं मोठे झाले तर छान दिसतात,
ओय काकी,
हा पण हे अस्तर आणि हे दोन्ही मिक्स आहे.
पण छान डबल दिसतात.
हा डबल वाले आणि ते सेम आहे.
हो हा, हे पण तुझंच आहे, असताच आहे.
आणि मी तुम्हाला ह्या साडीवरचा फोटोज दाखवते. हे बघा, हा करवा चौथला मी घातलेली साडीवरचे फोटोज आहेत काही.
<laughs> तर असं होतं आमच्या लग्नाच्या साड्यांचं कलेक्शन.
<laughs>
आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा.
नक्की सांगा. आणि म्हटलं साडी कलेक्शन दाखवताना लग्नाच्या साड्यापासून सुरुवात करावी. बाकी काय लेटेस्ट जसं की तुम्हाला म्हटलं तसं तुम्हाला परत पाहायला भेटेल सगळं कलेक्शन आपलं. पण म्हटलं तुम्हाला जर लेटेस्टमध्ये पाहायचं असेल, तुमचं मन नाराज होऊ नये म्हणून दोन लेटेस्ट म्हटलं दोन साड्या दाखवल्या.
हा
परत दाखवू बाकीचं कलेक्शन.
हा,
बाकी कसा वाटला आजचा ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा आणि
व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.
बाय.